क्लिअर येतील की? नमस्कार. कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन. आणि Milind Ghate Comedy यांच्यातर्फे कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. आणि मी आलेले आहे बघा आज अ, अ, भारतातील प्रसिद्ध कवी माननीय श्री गणपत श्री वसंत गणपत घाग यांच्या घरी आलेले आहे. त्यांनी संपूर्ण पूर्ण देशामध्ये त्यांचं अ, कवी संमेलन होतात आणि त्यांनी पूर्ण देश अ, देशाला त्यांनी मार्गदर्शन करतात. प्रत्येक शाळामध्ये असो, कुठेही असो, प्रत्येक ठिकाणी त्यांचं योगदान असते आणि त्यांची अतिशय खूप महान विचार असतात. त्यांनी आज त्यांनी आहे ना अ, त्यांनी रत्नागिरी जिल्ह्यामधले असून तो पुण्यामध्ये आलेले आहे. ते पुण्यामध्ये त्यांच्या घरी आलेले आहे. त्यांनी संपूर्ण देशामध्ये त्यांचं जे ज्ञान आहे, ज्ञानाचा जो महासागर आहे, संपूर्ण त्यांनी अ, लोकांना असं फुकट वाटलेले आहेत, कोणाला दिलेले आहे. त्यांच्या त्यांच्या ज्ञानावर भरपूर असे काही पुरस्कार मिळालेले आहेत. आज त्यांचे जर ज्ञानाविषयी जर सांगत गेलं तर जवळपास दोन तीन तीन दिवस लागतील. बघा मित्रांनो, बघा एवढे मोठे त्यांचे महान आणि शक्ती शक्ती आहे आणि त्यांचं ज्ञानाचं भांडार आहे. त्या भांडाराचं आपण मी ब- बोलणार त्याआधी त्यांचे पुरस्कार पण आपण दाखवणार आहेत. बघा, त्याने जरी समजा प्रॉपर्टीने जरी प्रॉपर्टी जरी नाही कमवली किंवा त्यांनी बंगले गाड्या जरी नाही कमवले तर त्यांचं ज्ञान हे त्या बंगल्या गाड्यापेक्षा हजार पटीनं आहे. माणसाकडे समजा बंगला गाडी जरी नसेल तरी चालेल, पण त्यांचे विचार आणि त्यांचे कार्य आणि त्यांचे जे महान कार्य आहे हे सर्वात मोठं असते. माणसाचं असे नाही की बा ज्याच्याकडे बंगला गाडी अ, भरपूर संपत्ती आहे ह्याला मोठं माणूस म्हणत नसतात. तर त्यांच्याकडे जे विचार असते, त्यांचे जे महान कार्य असते, ते सर्व त्यांनी अ, संपूर्ण देशामध्ये त्यांनी त्यांचे विचार जे अ, मांडलेले आहेत, ते सर्व विचार जे पोहोचले आहेत संपूर्ण देशामध्ये, हे त्याला हे तेच विचार आणि त्यांचे जे कार्य ह्याला हे मोठं माणूस म्हणतात, त्याला त्यांचे महान कार्य. तरी आता मी त्यांचे थोडक्यामध्ये आता जे आहे ना अ, तुम्हाला ते फो पुरस्कार दाखवतो. बघा इथं ह्या ठिकाणी जे आहे ना पहिला पुरस्कार मिळाला आहे बघा, अ, शब्द ब्रह्म पुरस्कार आहे, अ, गौरव पुरस्कार दिलेले आहे त्यांनी. अ, दीपावली पाडवा अ, सव्वीस वर्धापन दिनानिमित्त कवी शाहीर अ, वसंत गणपतराव घाग यांना हे कावी अ, काव्य आणि कीर्तन सेवादेवी योगदानाबद्दल पुरस्कार मिळाला आहे. आणि हा जो दुसरा पुरस्कार जे मिळाला आहे पोलीस नागरिक मित्र हा पुरस्कार मिळाला आहे. आणि तिसरं राजमाता राजमाता अहिल्यादेवी शिक्षण संस्था विश्वरत्न इंग्लिश मीडियम स्कूल हे या ह्या शाळेमध्ये त्यांचं कवी संमेलनामध्ये असं त्यांना पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. आणि चौथा जे पुरस्कार आहे गझल काव्य संध्या हे संमेलन याच्यासाठी तो पुरस्कार मिळाला आहे बघा. आणि तिसरा जो आणि दुसरा जो पुरस्कार आहे बघा इथं
तो असाच काव्य मिळाला.
असं काव्य मिळाला. आणि त्याच्यानंतर दुसरा आहे ना उ- उत्तेजनार्थ हा हा ते तो पण कोणता आहे?
गदिमा गदिमा काव्य पुरस्कार.
हा, गदिमा काव्य पुरस्कार. हा एक अतिशय ऐतिहासिक आणि सामाजिक कार्यकर्ता. हे सर जरी समजा त्याने बघा ज्ञानाचं भांडार आहे त्यांच्याकडे, जरी त्यांच्याकडे ज्ञानाचं भांडार आहे, त्यांनी असं एक संपूर्ण देशामध्ये, सर्व भारतामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांना ऐतिहासिक आणि सामाजिक असं एक महान कार्य आहे, तरी आता त्या किती जरी बोललो तर त्यांच्या कार्याबद्दल कमीच आहे. मी आपण दोन गोष्टी माननीय वसंत गणपत घाग सर यांच्याशी आपण दोन गोष्टी बोलूया आणि त्यांच्याबद्दल आपण त्यांचे जे काय जे काय ते दोन गोष्टी आपण त्यांच्याशी, त्यांचं ज्ञान काय, त्यांचं कार्य काय, त्यांच्याशी आपण बोलू. नमस्कार सर, मी मिलिंद घाटे.
नमस्कार.
बघा हे घा घाग सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलू.
नमस्कार घाटे साहेब.
तुम
आज आपण कामगार दिनाच्या निमित्ताने माझ्या घरी येऊन माझी मुलाखत घेता याबद्दल सुरुवातीला आपलं मनापासून हार्दिक स्वागत. मी आज माझा थोडक्यात परिचय करून देणार आहे. मी मूळचा रत्नागिरीचा आहे, चिपळूण तालुक्यातील नायशे माझं गाव आहे. तिथून मी एकोणीसशे शहात्तरमध्ये पुण्यात आलो. सहावीला ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं सामाजिक वातावरण बघितल्यानंतर थोड्याशा काय उणीवा भासू लागल्या. मग थोडंफार लिहिता लिहिता माझे दाजी एक कवी लेखक होते, त्यांच्या सान्निध्याचा फायदा घेऊन थोडंफार लिहायला शिकलो. लिहिता लिहिता नंतर मला राजमाता अहिल्यादेवी शिक्षण संस्थेने माझा संबंध आला. मग तिथे वाघमोडे सर भेटले. वाघमोडे सरांनी एक उत्तम मार्गदर्शन करून एक चांगला नागरिक मला बनवलं.
बरं, आता बरं एक मला एक सांगा, आता जे तुम्ही जे ह्या ठिकाणी पुण्यामध्ये केव्हा आलेले आहेत?
एकोणीसशे शहात्तरमध्ये.
एकोणीसशे शहात्तर. आता हे जे तुम्हाला जे किंवा आता हे जे तुम्ही जे कवी कवी म्हणून संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहेत, हे कवी जे तुम्ही लिखाण जे करता, लोकांना जे ज्ञान वाटता, हे कधीपासून तुम्ही कविता लिहिणं चालू केले?
खरं सांगायचं हे बरोबर, अगदी महत्त्वाचा प्रश्न विचार. खरं सांगायचं म्हटलं तर माझे दाजी कवी लेखक आहेत आणि त्यांचं पूर्वी मी वाचन करत होतो.
हां.
आता त्यांचं वाचन करता करता मला कवितेची गोडी निर्माण झाली. त्याच्यानंतर माझा भाचा सहसंपादक पत्रकार तरुण भारतला, तो एक चांगला कवी, त्याची तीन चार पुस्तकं प्रकाशित झाली. मग मी म्हटलं आपला भाचा लेखक आहे, कवी आहे, दाजी कवी लेखक आहेत, मग आपण का बनू नये? मग एक ऊर्जा माझ्या मनामध्ये निर्माण झाली. मग त्यातून मी थोडंफार विडंबन काव्य लिहायला शिकलो. तर पुण्यात आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी नजरेसमोर चुकीच्या दिसायला लागल्या. मग मी विडंबन काव्य लिहायला सुरुवात केलं. करता करता एक विडंबन काव्य माझं असं फेमस झालं की त्या विडंबन काव्याने मला प्रसिद्धी मिळाली.
बरं, आणि तुमचं जे आहे ना शिक्षण कुठपर्यंत झाले?
तर शिक्षण माझं दहावीपर्यंत.
दहावीपर्यंत. बघा, दहावीपर्यंत असले तुमचे विचार खूप महान आहेत. आणि त्याच्यानंतर जे हा जाबा आता तुम्हाला जे पहिला पुरस्कार मिळाला तेव्हा काय वाटलं होतं तुम्हाला? पहिला पुरस्कार ज्या मिळाला तुम्हाला आनंद वाटला?
खरं म्हणजे पुरस्कार मिळावी अपेक्षा पण नव्हती. ते मिळाल्यानंतर असं वाटलं की आपण काहीतरी आहोत, जे आपल्यामध्ये काहीतरी आहे तर आपण काहीतरी सिद्ध करून दाखवायला पाहिजे. आणि मग मी तो प्रयत्न करत राहिलो. प्रयत्न करता करता माझ्याकडनं खूप नाही पण थोडीफार जी काव्य लिहिली गेली ती उत्तमात उत्तम. कारण मी पुण्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी भाग घेतला तिथे व्यासपीठावरती लोकं उठून उभी राहायची माझी कविता झाल्यावर. आता ती एक कविता मी साधारण सादर करणार आता, ती खूप महत्त्वपूर्ण कविता आहे. हा पोलीस मित्र संघटनेचा, पण त्यातूनच हा पुरस्कार मिळाला. ते कवितेचं नाव आहे जगल्यासम जीवन जगावे.
जगल्यासम जीवन जगावे, मरणाचे भान असावे, विश्वाचा असा पसारा कोणी मांडून तो बैसरा. निष्कारण काहीच नसते, निष्कारण काहीच नसते, एवढेच कळते मजला, हा निसर्ग दुवा आहे आपल्या ऋणानुबंधामधला. जागवीत माणुसकीला त्या विधीचे स्मरण करावे, जे शरीर निर्मितीने दिदले योगाने वटून घ्यावे. संस्काराचे लेणे लेऊन तया सजवावे, सकळांशी मैत्री करून सुरासुरात मिसळून घ्यावे. जरी असतील काळोख्या वाटा, जरी असतील काळोख्या वाटा, तुम्ही उजेड पेरीत जावे, तुम्ही उजेड पेरीत. अशा पद्धतीने मी माझ्या विचारांचा उजेड पेरीत आलो. धन दौलत पैसा हे फक्त गरजेचं साधन आहे, हे काय जगण्याचं निदान नाही आहे बरं का.
बरोबर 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 बरोबर.